सर्वांना नमस्कार. आपल्या आचार्य डेअरी फार्मच्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आणि मी उदय आचार्य. आपल्याला आज आपण आलो आहोत वडगाव मावळच्या आपल्या आचार्य डेअरी फार्मच्या फार्मवर आहोत. वडगाव मावळला आहे आणि हा आचार्य डेअरी फार्मचा जो फार्म आहे हा आता आपला वडगाव मावळ म्हणजे पुण्यापासून जवळपास एक 25 किलोमीटर अंतरावर आणि लोणावळ्यापासून एक 20 किलोमीटर अंतरावर असं वडगाव रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आपला फार्म आहे, जेणेकरून लोकांना यायला सगळं सोयीस्करपणे येथे होतं या दृष्टीने आपला आधीपासून इथे फार्म आहे. आणि आज आपल्या फार्मवर काही शेतकरी मित्र आपले आलेले आहेत. यांनी जवळपास 4 मशीनचं आपल्याकडे सिलेक्शन सुद्धा केलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने केलं, काय केलं, कसं त्यांनी सिलेक्शन केलं, या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. तर आपण त्यांचं स्वागत करूया. सर, पहिल्यांदा आपलं नाव आणि कुठून आपण आलात हे पहिल्यांदा सांगा.
नमस्कार, माझं नाव अभय माळी. आम्ही सातारावरून आलोय.
साताऱ्यावरून आलात.
सातारावरून.
अच्छा. आणि आपला अंदाजे आता म्हणजे आपण जे सुरुवातीला मशीनचा जसा आपल्या इथे घ्यायचा प्लॅन झाला, तर हा प्लॅन कसा झाला? म्हणजे तुमचा ह्या व्यवसायात येण्याचा दृष्टिकोन काय होता, कुठून सुरुवात झाली, आपण ट्रेनिंगला वगैरे आले होतात का, तर याबद्दल थोडीशी माहिती द्या आपण.
नाही, आमचा पहिल्यापासूनच दूध धंदा आहे घरी.
उत्तम.
तर आमच्या घरी 4 म्हशी आहेत.
अच्छा.
आम्ही तुमचं यूट्यूबला बघितलं चॅनेल, आपले लेक्चर पण असतं ना, एक दिवसात प्रशिक्षण असतं, ते आम्ही एक दिवसात प्रशिक्षण पहिल्यांदा अटेंड केलं.
बरोबर. हो, बरोबर. बरोबर आहे. अच्छा.
मग ठरवलं आपण या क्षेत्रात उतरूया.
बरोबर आहे. अच्छा. आणि मग ट्रेनिंग तुम्ही अंदाजे कधी घेतलं होतं आपल्याकडे जवळपास?
1, 2, 3 महिने झाले असतील. 3 महिने झाले असतील.
3 महिने झाले. म्हणजे त्यानंतरच तुम्ही प्लॅन केला की कशा संदर्भात करायचंय म्हणून.
हां, प्लॅन केला.
आता ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्हाला त्या ट्रेनिंग मधनं जवळपास काय माहिती मिळाली, म्हणजे काय काय ह्याच्यातनं करता येईल त्याची माहिती तुम्हाला मिळाली ह्याच्यामध्ये?
ते आपण ब्रिडिंगच्या म्हशी घेतल्या पाहिजेत, जर गोठा व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, चाऱ्याचं व्यवस्थापन, पाणी, सर्व सर्व त्यात इन्क्लूड होतं.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. म्हणजे म्हणायला गेलं तर छोट्या गोष्टीचं की गोठा बांधणीपासून ते दूध विक्रीपर्यंत अशा सगळ्याच गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये मिळाल्या त्या ट्रेनिंगमध्ये.
सर्व
त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं चांगली उडी मारण्याचा विचार केला. तर आपण जे 4 मशीनचं इथे आधी बुकिंग केलं होतं, पहिल्यांदा 3 मशीनचं होतं, आता तुम्ही आल्यावर 4 म्हशी सिलेक्शन झाल्या तुमच्या.
4 म्हशी.
तर 4 मशीनचं आपण सिलेक्शन कशा पद्धतीने तुम्ही विचार करून केलं, म्हणजे त्यामध्ये काय काय गोष्टी बघितल्या, हे विचारण्याचं कारण काय आहे की प्रत्येक शेतकऱ्याला जेव्हा तो त्याच्या मशीनचं सिलेक्शन करत असतो तर त्याच्यामध्ये तो सुद्धा ह्या गोष्टीचा विचार त्याच्यामध्ये घेऊ शकतो. तर कशा पद्धतीने आपण सिलेक्शन केलं जनावरांचं?
काय तिची बॉडी स्ट्रक्चर, कास त्याची ठेवण, त्याचा लुक, त्या बेसवर.
बरोबर. बरोबर बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे म्हशींची ठेवण सर्वात महत्वाचं काय, पहिल्या दुसऱ्या वेतातल्या म्हशी सिलेक्ट करणं, त्यानंतर म्हशींच्या त्यांच्या दुधाची कॅपॅसिटी असेल किंवा त्यांच्या पूर्ण बॉडी स्ट्रक्चर असेल, त्यांच्या शिंगांची ठेवण, या सगळ्याच गोष्टीचा विचार करून तुम्ही त्याचं सिलेक्शन केलेलं आहे.
सगळ्या.
तर अंदाजे आपण ज्या 4 म्हशींचं सिलेक्शन केलं तर आपण इथे फार्मवर कधी आले होते इथे जवळपास?
आम्ही एक दिवस झाला आम्हाला येऊन. आम्ही तर 2 टाइम दूध बघितलं मशीनचं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
दूध अक्षय 13-14च्या रेंजच्या प्रॉपर आहे सगळं.
बरोबर आहे. आता महत्वाचं काय आहे की आज या म्हशी आपल्याकडे 2 ते 3 दिवस आधी आपल्या इथे उतरलेल्या आहेत. एवढा 1800 किलोमीटरचा प्रवास करून त्या म्हशी आपल्या इथे उतरल्यात आणि त्याच्यानंतर तरी सुद्धा आज 13-14च्या आसपास तुम्हाला दूध आहे. तर याचप्रमाणे हळूहळू या दूध अजून वाढवणार आहेत, कारण की शेवटी एवढा थकवा आहे, त्यांना प्रवास झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्या म्हशी तरी सुद्धा एवढ्या दुधावर आहेत. तर हळूहळू या म्हशी ह्याच्यामध्ये अजून दुधावर चांगल्याच येतील, तुमच्या इथं गेल्यानंतर चांगल्या सेट होतील. तर याच दृष्टीने आपण चांगला पुढेही प्रयत्न करत राहूया आणि त्या दृष्टीने तुम्हाला पुढे काय अडचणी येतात त्या दृष्टीने आपण तुम्हाला प्रयत्न करतच असतो. तर आपण इथे आलात आणि आपलं मशीनचं चांगलं सिलेक्शन केलं, त्यासाठी आपल्याकडनं खूप खूप धन्यवाद.